नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सई परांजपे. तर या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा, भारतीय चित्रपटसृष्टीतील दिग्गज दिग्दर्शक आणि लेखिका सई परांजपे यांना आगामी अजंता एलोरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये पद्मपाणी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्या स्पर्श, चष्मेबद्दल, कथा आणि साज यासारख्या चित्रपटांच्या निर्मात्या आहेत. भारतीय चित्रपट आणि मराठी साहित्य या दोन्ही क्षेत्रातील त्यांच्या व्यापक योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे. तर बघा, अजंता एलोरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसची ही दहावी आवृत्ती आहे आणि ही पंधरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. या ठिकाणी परांजपे यांना प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तर पद्मपाणी जीवनगौरव पुरस्काराने चित्रपटसृष्टीतील दिग्गज दिग्दर्शक आणि लेखिका सई परांजपे यांना सन्मानित करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार चोवीसच्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली आहे? तर एकूण चार खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. दोन हजार चोवीसच्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी चार खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे. हे चार खेळाडू कोण आहेत बघा. डी गुकेश हे सर्वात तरुण जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन आहेत. मनु भाकर पॅरिस पॅ ऑलिम्पिकमधील दुहेरी पदक विजेता आहे शूटिंगमध्ये. हरमनप्रीत सिंग भारतीय हॉकी संघाचे कर्णधार आहेत. प्रवीण कुमार हे पॅरिस पॅरालिम्पिकमधील सुवर्णपदक विजेता आहेत. तर ते लांब उड उंच उडीमध्ये त्यांना हे पदक मिळालेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच महाराष्ट्र राज्याचे जमावबंदी आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डॉक्टर सुहास दिवसे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर सुहास दिवसे यांची जमावबंदी आयुक्त आणि भूमी अभिलेख संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी ते पुण्याचे जिल्हाधिकारी होते. ते दोन हजार नऊच्या बॅचचे महाराष्ट्र केडरचे I S अधिकारी आहेत. नेक्स्ट आहे, ब्रिटिश एम्पायरच्या न्यू इयर ऑनर्स यादीमधील Commander of the Order of the British Empire ह्या प्रतिष्ठेचा सन्मान मिळालेल्या लीना नायर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याच्या आहेत? तर कोल्हापूर जिल्ह्याच्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर असणार आहे. महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये जन्मलेल्या आणि शिक्षण घेतलेल्या लीना नायर यांना ब्रिटिश राजघराण्याचा Order of the British Empire हा प्रतिष्ठेचा पुरस्कार जाहीर झाला आहे. रिटेल आणि कंझ्युमर क्षेत्रातील नायर यांच्या कामकाजाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. फौंड्री उद्योजक कार्तिकेयन यांच्या त्या कन्या आहेत. हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीच्या त्या दोन हजार सोळा साली मुख्य मनुष्यबळ संसाधन अधिकारी बनल्या. फ्रेंच लक्झरी ब्रँड असलेल्या चॅनलच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सध्या त्या कार्यरत आहेत.
नेक्स्ट आहे, नुकतेच के एस मणिलाल यांचे निधन झाले, ते कोण होते? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वनस्पती शास्त्रज्ञ. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रख्यात वनस्पतीशास्त्रज्ञ आणि पद्मश्री पुरस्कार विजेते के एस मणिलाल यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झालेले आहे. ते प्राचीन लॅटिन मजकूर हार्टस मालबारिकस इंग्रजी आणि मल्याळममध्ये अनुवादित करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. कटुंगल सुब्रमण्यम मणिलाल, जे के एस मणिलाल या नावाने प्रसिद्ध होते, ते कालिकत विद्यापीठातील वनस्पतीशास्त्र विभागाचे माजी प्रमुख होते. दोन हजार वीसमध्ये त्यांना विज्ञान क्षेत्रातील योगदानाबद्दल सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशात भारतीय परिचारिका निमिषा प्रियाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, येमेन. केरळमधील पलक्कड जिल्ह्यातील कोलेगोंडे येथील रहिवासी असलेल्या निमिषा प्रिया हिला येमेनी नागरिकाची हत्या केल्याप्रकरणी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. येमेनमधून पळून जाण्याच्या प्रयत्नात निमिषाला अटक करण्यात आली होती. यानंतर दोन हजार वीसमध्ये कनिष्ठ न्यायालयाने निमिषा प्रियाला फाशीची शिक्षा सुनावली होती. येमेनच्या सर्वोच्च न्यायालयाच्या परिषदेने दोन हजार तेवीसमध्ये ही शिक्षा कायम ठेवली होती. तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये येमेनचे राष्ट्राध्यक्ष रशाद अल अलिमी यांनी प्रियाच्या फाशीच्या शिक्षेला मंजुरी दिली आहे. भारत सरकार या प्रकरणी निमिषा प्रियाला शक्य ती सर्व मदत करत आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणता देश युरोपियन युनियनच्या शेंजन क्षेत्राचा पूर्ण सदस्य बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच रोमेनिया आणि बल्गेरिया हे दोन्ही देश. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रोमेनिया आणि बल्गेरिया हे देश अधिकृतपणे युरोपियन युनियनच्या शेंजन क्षेत्राचे पूर्ण सदस्य बनले आहेत. आतापर्यंत दोन्ही देशांचे शेंजन क्षेत्राचे अंशतः सदस्यत्व होते. आता सत्तावीस युरोपियन युनियन सदस्य राज्यांपैकी सायप्रस आणि आय आयर्लंड वगळता पंचवीस देश शेंजन क्षेत्राचे सदस्य झालेले आहेत. शेंजन क्षेत्र सदस्य देशांच्या नागरिकांना काम, व्यवसाय, पर्यटन इत्यादी हेतूंसाठी कोणत्याही तपासण्या आणि सीमा निर्बंधाशिवाय दुसऱ्या देशात प्रवास करण्यासाठी विनामूल्य प्रवेश प्रदान करते. नेक्स्ट आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोणत्या देशात बुरखा घालण्यावर बंदी घालण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंडमध्ये एक जानेवारीपासून महिलांनी सार्वजनिक ठिकाणी हिजाब, बुरखा किंवा इतर कोणत्याही साधनांनी चेहरा पूर्णपणे झाकण्यावर बंदी लागू केलेली आहे. या कायद्याचे उल्लंघन केल्यास एक हजार स्विस फ्रँक्स म्हणजेच अंदाजे शहाण्णव हजार रुपयांपर्यंतचा दंड थोपटवला जाईल. या कायद्यानंतर सार्वजनिक कार्यालये, सार्वजनिक वाहतूक, रेस्टॉरंट, दुकाने आदी सार्वजनिक ठिकाणी महिलांना चेहरा पूर्णपणे झाकता येणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी कोणत्या नदीच्या स्वच्छतेवर लक्ष केंद्रित केलेल्या जलशुद्धीकरण प्रकल्पांचे उद्घाटन केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, राप्ती नदीवर. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राप्ती नदीत वाहणारे नाले स्वच्छ करण्यावर लक्ष केंद्रित केलेल्या अनेक जलशुद्धीकरण प्रकल्पांचे उद्घाटन केले. या उपक्रमाचे पाण्याच्या शुद्धीकरणासाठी पर्यावरणपूरक पद्धतींचा वापर करून नदीचे पर्यावरणीय आरोग्य सुधारण्याचे उद्दिष्ट आहे.
नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक ब्रेल दिवस कधी साजरा केला जातो? तर बघा, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चार जानेवारी रोजी. जागतिक ब्रेल दिन दरवर्षी चार जानेवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस लुई ब्रेल यांचा वाढदिवस आहे, ज्यांनी ब्रेल लिपीचा शोध लावला. दोन हजार एकोणीस पासून जागतिक ब्रेल दिन साजरा केला जात आहे. अंध आणि अर्धवट दृष्टी असलेल्या लोकांच्या मानवी हक्कांसाठी संवादाचे साधन म्हणून ब्रेलच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी जागतिक ब्रेल दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वर्ल्ड ब्लिट्झ बुद्धिबळ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये पुरुष गटात विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक आणि दोन, म्हणजेच मॅग्नस कार्लसन आणि यान नेपोन नेपोन्मियाची. न्यूयॉर्कमधील दोन हजार चोवीस वर्ल्ड ब्लिट्झ बुद्धिबळ चॅम्पियनशिपमध्ये दोन दोन स्कोअर आणि तीन गेम अनिर्णित राहिल्याने जगातील अव्वल खेळाडू मॅग्नस कार्लसन आणि रशियाच्या इयान नेपोन्मिच्या यांना विजेतेपद विभागून देण्यात आले आहे. तर महिला वर्गाचे विजेतेपद चीनच्या झू बेंजुनने लेई टिंगजीला पराभूत करून महिला गटाचे विजेतेपद पटकावले आहे. तर दोन हजार चोवीस वर्ल्ड ब्लिट्झ बुद्धिबळ चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या आर वैशाली हिला कांस्य पदक मिळालेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणाच्या नेतृत्वाखाली किंमत निर्देशांकचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रमेश चंद. सरकारने घाऊक किंमत निर्देशांकचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी आणि उत्पादक किंमत निर्देशांकवर स्विच करण्यासाठी रोडमॅप सुचवण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य रमेश चंद यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्याची घोषणा केली आहे. यामध्ये अठरा सदस्य असतील. दोन हजार अकरा बारा ते दोन हजार बावीस तेवीस पर्यंत घाऊक किंमत निर्देशांकाचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने बालविवाह बंद करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नेपाळ. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नेपाळचे मंत्री किशोर शाह सुदी आणि बालहक्क कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली नेपाळमध्ये बालविवाह मुक्त नेपाळ मोहीम सुरू केलेली आहे. या उपक्रमाला जस्ट राईट फॉर चिल्ड्रन आणि बी ए एस ई नेपाळ यांचे समर्थन लाभलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मृदा प्रदूषणाचा सामना करण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी कोणत्या संस्थेने जीवाणू विकसित केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, I I T Bombay. Indian Institute of Technology Bombay येथील संशोधकांनी माती प्रदूषणाचा सामना करण्यासाठी एक अभूतपूर्व उपाय विकसित केलेला आहे. संशोधकांनी मातीतील विषारी प्रदूषकांचे सेवन करण्यास आणि आवश्यक पोषक द्रव्ये तयार करण्यास सक्षम जीवाणू तयार केलेले आहेत. हे जीवाणू हानिकारक पदार्थांना तोडण्यास मदत करतात आणि वनस्पतींची वाढ वाढवतात. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने डायनॅमिक भूजल संसाधन मूल्यांकन अहवाल दोन हजार चोवीस जारी केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जलशक्ती मंत्रालय.
एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जलशक्ती मंत्रालयाने डायनेमिक भूजल संसाधन मूल्यांकन अहवाल दोन हजार चोवीस जारी केला आहे. या अहवालानुसार देशातील भूजल पुनर्भरण दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत पंधरा अब्ज घनमीटर वाढले आहे. भूजल पुनर्भरण म्हणजे जमिनीतून पाण्याचा भूगर्भातील पाणीसाठा खाली जाण्याची प्रक्रिया होय. केंद्रीय भूजल मंडळ आणि राज्य केंद्रशासित प्रदेशांनी संयुक्तपणे हे मूल्यांकन केले आहे. या मूल्यांकनानुसार देशातील एकूण वार्षिक भूजल पुनर्भरण चारशे सेहेचाळीस पॉईंट नव्वद अब्ज घनमीटर असल्याचा अंदाज आहे. नैसर्गिक विसर्जनासाठी वाटप करून वार्षिक शोषणयोग्य भूजल स्रोत चारशे सहा पॉईंट एकोणीस बी एम सी असा अंदाज आहे. सर्व वापरासाठी वार्षिक भूजल शोषण दोनशे पंचेचाळीस पॉईंट चौसष्ट बी एम सी आहे. देशातील भूजल शोषणाची सरासरी पातळी साठ पॉईंट सत्तेचाळीस टक्के एवढी राहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.